पंतप्रधान मुंबई दौऱ्यावरती आहेत, तर तिकडे राजकोट किल्ल्यावर आज नेत्यांचे दौरे सुरू आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar हे सकाळी 7:30 वाजताच पाहणीसाठी राजकोट किल्ल्यावर पोहोचले होते. त्यांच्यासोबत खासदार सुनील तटकरे आणि अन्य कार्यकर्ते देखील होते. तसेच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे देखील आजच राजकोट किल्ल्यावर जातील. गेल्या वेळेस ठाकरे गट आणि राणे समर्थक आमने सामने आले होते, त्यामुळे यावेळेस दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील राडा झाला होता. त्यामुळे आज पोलिसांचा किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. थोड्याच वेळात खासदार संजय राऊत देखील या ठिकाणी पोहोचणार आहेत. ajit pawar यांनी सकाळी 7:30 वाजता जाऊन किल्ल्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणची पाहणी केली आहे. शिवाय तेथील स्थानिक अधिकाऱ्यांसोबत बातचीत करून संपूर्ण आढावा घेतलाय आणि त्यानंतर थोड्याच वेळात संजय राऊत देखील या ठिकाणी येऊन पाहणी करतील. या संदर्भात अधिक माहिती देतात गुरुप्रसाद दळवी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. गुरुप्रसाद, आपण पाहतोय अवघ्या काही वेळापूर्वीच ajit pawar या ठिकाणी येऊन गेले होते, पाहणी केली आहे, सविस्तर अपडेट्स द्याल.
नक्कीच नक्कीच वर्षा, एकंदरीत सांगायचं झालं तर आज या घटना ठिकाणी जे अजितदादा उपमुख्यमंत्री या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्यांच्यासोबत सुनील तटकरे देखील दाखल झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी ह्याची घटनास्थळाची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत जे सौरभ कुमार अग्रवाल आहेत त्यांना त्यांनी बोलवून घेतलंय. मात्र सविस्तर त्यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत किशोर तावडे हेही देखील त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली आहे. प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे देखील त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्याशी त्यांनी आत्ताच नुकतीच चर्चा केलेली आहे. त्यानंतर चर्चा करून ते पाहणी करत आहेत, पाहणी करूनच आता ते बाहेर आलेले आहेत. वर्षा,
निश्चितच, त्यामुळे आता ajit pawar यांच्यानंतर खरं तर संजय राऊत देखील येतील, त्यांच्या देखील दौऱ्यासंदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आपण पाहतोय शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर यावेळेस ajit pawar यांनी पाहणी केली आहे, तर थोड्याच वेळात खासदार संजय राऊत देखील पोहोचतील आणि त्यांच्याकडून देखील या ठिकाणची पाहणी केली जाणार आहे. तर ajit pawar यांनी सकाळी 7:30 वाजता मालवणमध्ये पोहोचत या किल्ल्याची पाहणी केली आहे. आपण ही दृश्य पाहतोय, त्यांनी यावेळेस अधिकाऱ्यांकडून सगळी माहिती देखील जाणून घेतली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्या ठिकाणी खरं तर अनेक राजकीय नेत्यांचे दौरे सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहेत. गेल्या 2 दिवसांपूर्वीच आदित्य ठाकरे, नारायण राणे यांनी देखील या ठिकाणी येऊन पाहणी केली आहे आणि त्यानंतर आज ajit pawar येत आहेत. तर ajit pawar यांनी देखील आज पाहणी केली आणि संजय राऊत देखील अगदी थोड्याच वेळात पोहोचतील. तर आपण पाहतोय ajit pawar हे सध्या त्या ठिकाणची पाहणी करतायत. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेणारच आहोत. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, ajit pawar सध्या अधिकाऱ्यांकडून, स्थानिक अधिकाऱ्यांकडून आणि या किल्ल्याच्या बांधकामाची खरं तर पाहणी करत आहेत. त्यांच्याकडून अधिकाऱ्यांकडून सगळी माहिती जाणून घेत आहेत. त्यांच्यासोबत सुनील तटकरे हे देखील उपस्थित आहेत.
तर गेल्या अर्ध्या तासापासून Ajit Pawar यांच्याकडून ही पाहणी केली जाते आणि पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय खरं तर 7:30 वाजल्यापासून Ajit Pawar या ठिकाणी पाहणी करतायत. पुढे नेमकं कसं असणार आहे Ajit Pawar यांचा दौरा, सविस्तर अपडेट्स.
ते जेवढे काळ इथे उपस्थित राहतील आणि ते वेगवेगळ्या लोकांशी बोलतील, आता ते जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतायत, म्हणजे बोलले ते जिल्हा पोलीस अधीक्षकांशी बोलले, प्रांतशी बोलले आणि ते ज्या दिशेला तोंड करून ह्या सगळ्या गोष्टीची विचारणा करत होते त्याचा अर्थ असा आहे की जे प्रश्न वेगवेगळे विचारले जात होते की हा पुतळा नेमका पडला कसा, कारण थोड्याच वेळात ते माध्यमाशी बोलणार आहेत. त्यामुळे राज्य सरकारच्या पहिल्या क्रमांक 3च्या नेत्यापैकी म्हणजे सत्ताधारी घटकातले 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, त्यापैकी एक जण असल्यामुळे आता ते जे बोलतील ती राज्य सरकारची अधिकृत भूमिका असणार आहे.
अगदीच.
भले जी बैठक झाली, कारण त्या बैठकीचे तपशील तसे आणखी आलेले नाहीयेत की ज्याला दोन्ही उपमुख्यमंत्री, नौदल दलाचे विभागाचे लोक आणि मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते. आता त्या बैठकीतले काही तपशील Ajit Pawar जाहीर करतात का, ते काही वेगळी भूमिका राजकीय मांडतात का, कारण सुनील तटकरे त्यांच्याबरोबर आहेत, राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आहेत. खरं तर इथे जमावबंदी आदेश होता, पण सरकारमध्ये सहभागी असलेलेच उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्यांची पाहणी आणि त्यानंतर त्यांचं माध्यमाशी बोलणं अनेक अर्थाने महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच राहुल, तुम्ही असेच जोडलेले राहा. Ajit Pawar बोलतायत.
जी काही घटना 2 दिवसापूर्वी घडली त्याचा सगळ्यांनाच दुःख आहे. त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या, त्याच्यात पुन्हा खोलात मी जाऊ इच्छित नाही. परंतु एक गोष्ट निर्विवाद सत्य आहे की युगपुरुष chhatrapati shivaji maharaj हे उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि प्रत्येकाला महाराजांचा इतिहासाच्या बद्दल किंवा महाराजांचं आजपर्यंत जे काही एकंदरीत संपूर्ण इतिहास समोर आलेला आहे त्या सगळ्यांच्याबद्दल एक अभिमान आहे. अनेक ठिकाणी महाराजांचे अश्वारूढ पुतळे, त्याच्यामध्ये ह्याच्यावर बसलेले पुतळे, सिंहासनावर, त्याचबरोबर उभे असणारे पुतळे, असे वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे उभे केले जातात आणि सगळेजण आदराने तिथं नतमस्तक होतात आणि त्याच्यातून नवीन पिढीला एक प्रेरणा मिळत असते. सगळ्यांनाच त्याच्यामध्ये एक आनंदही समाधान पण मिळत असतं. परंतु मध्ये जी काही घटना घडली त्याच्यानंतर बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्यात. राज्य सरकारने स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले, उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आणि मी पण आपल्याला सांगतो, आपल्यामार्फत तमाम जनतेला सांगतो की पुन्हा अतिशय
आपण पाहतोय 2 दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेचं दुःख असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
उभा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. हा निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे, ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता. मी काही आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं की ते खाजगी व्यक्ती द्यायला तयार आहे ह्या सगळ्या इथल्या कामाच्या करता. जो काही त्याचा मोबदला असेल, त्याची जी किंमत असेल, आपण व्हॅल्युएशन करतो तशा पद्धतीने व्हॅल्युएशन करू आणि फार बारकाईनं लक्ष देऊन पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक त्याच्याबद्दलची घेतली, परवा दिवशी पण बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे. फार अतिशय गांभीर्याने ह्या गोष्टीमध्ये लक्ष देण्यात आलेलं आहे आणि जेवढं लवकर करता येईल, कारण शेवटी कसं आहे, मागच्या वेळेस काही जण असं म्हणतात की बाबा घाई झाली किंवा काय झालं, प्रत्येकजण आपापल्या परीनं विचार मांडतो किंवा त्यांना जे काही कानावर येतं त्याच्यातनं ते त्यांचं मत प्रदर्शित त्या ठिकाणी करत असतात. तशा प्रकारे एकंदरीत पुन्हा हे सगळ्या गोष्टी करत असताना, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समुद्राच्या काठी देखील अनेक ठिकाणी अनेक महापुरुषांचे पुतळे उभे आहेत आणि अतिशय दिमागदारपणे आहेत. तिथं ज्यावेळेस पुतळे उभे केले जातात त्यावेळेस वाऱ्याचा वेग किती आहे, कशा पद्धतीचं फाउंडेशन असलं पाहिजे, कशा प्रकारे त्याची उंची असली पाहिजे, ह्या सगळ्याचा अभ्यास केला जातो. जसं पाठीमागच्या काळात तुम्हाला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये उभं करण्याच्या बद्दलचा चर्चा चाललेली होती, त्याच्याबद्दल निर्णय अनेक राजकीय वेगवेगळ्या सरकारांनी घेतले, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं ती मॅटर काहीतरी कोर्टामध्ये गेल्यामुळं ते तिथं अडकून पडलेलं आहे. तशा प्रकारे हे आत्ता का झालं, कसं झालं, मीडियामध्ये पण येत आहे की बाबा नटबोल्ट गंजले म्हणून त्या ठिकाणी झालं. कारण मी पण पंतप्रधान ज्यावेळेस नेव्ही डे साजरा केला गेला त्यावेळेस मी पण त्या उद्घाटना अनावरणाला आलो होतो, पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं. देवेंद्रजी होते, एकनाथराव होते, रवींद्र चव्हाण साहेब होते, स्वतः प्राईम मिनिस्टर होते, ACS PWD होते, असे सगळेच लोक त्या ठिकाणी होते. आणि त्यावेळेस उद्घाटन अनावरण करून सगळे निघून गेले आणि त्यावेळेस तर सगळं व्यवस्थित दिसत होतं. परंतु आता ह्या खोलात जाऊन मी मागेही आवाहन केलेलं आहे की ह्याच्या पूर्णपणे डीपमध्ये जाऊन जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. अजूनही काही जण व्यक्ती सापडत नाहीत ज्यांनी पुतळ्याचं काम केलं, परंतु ते पळून पळून कुठं जाणार आहे, महाराष्ट्राच्या तर बाहेर जाऊ शकत नाही किंवा देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही, त्यांनाही त्या ठिकाणी शोधलं जाईल आणि त्यांच्याकडनं देखील काय त्यांचं म्हणणं आहे, काय कशा पद्धतीने हे सगळं झालं याची शहानिशा केली जाईल, हे मला आपल्याला अतिशय नम्रतापूर्वक सांगायचं आहे.
दादा, राम सुतार यांच्याशी काहीतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं बोलणं झालेलं आहे, काय माहिती आहे?
होय, ते बोलणं झालेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये नंतर पाहणी वगैरे सगळं झाल्यानंतर त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका, कारण राम सुतारांनी अनेक पुतळे उभे केलेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांना त्याच्यातलं खूप मोठं ज्ञान आहे आणि आता करताना ते इतकं सगळ्या गोष्टी बारकाईनं बघून केल्या जाणार आहेत. त्याच्यामुळं ते त्यांचाही जसं एखादा स्ट्रक्चरल ऑडिटर आल्यानंतर तो त्याचं ऑडिट करेल किंवा काय स्ट्रक्चर ह्याच्यात कुठल्या चुका होतात का, चुका होत्या का, राम सुतार आल्यानंतर तेही त्या ठिकाणी बघतील किंवा पुतळ्यामध्ये जे काही गोष्टी वापरायच्या असतात, ब्रान्सचा पुतळा असतो, वेगवेगळ्या धातूंचे पुतळे तयार केले जातात. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागे काही वर्षापूर्वी सरदार वल्लभभाई पटेलांचा खूप मोठा पुतळा नर्मदा प्रकल्पाच्या ठिकाणी उभा केला, जगातला सगळ्यात उंच पुतळा म्हणून त्याची ओळख आहे. आणि त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तिथं तर वर गेल्यानंतर अशी गॅलरी आणि गॅलरीतनं तुम्ही त्यांच्या इथून बघू शकता इकडचा, एवढा ते भव्य आणि दिव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं तिथलं पण काय अनुभव आहे, तिथं काय काम झालंय, असं सगळीकडचाच विचार त्या ठिकाणी केला जाईल आणि पुढची पावलं उचलली जाईल.
सर, अर्धा तास तुम्ही इथे होता, काय प्रशासनाला सूचना केल्या?
दादा.
नाही, प्रशासनाला नाही, प्रशासनाकडनं मी समजून घेतलं, मी काय सूचना दिल्या त्यांच्याकडनं समजून घेतलं, काय झालं, कसं झालं, कशा पद्धतीनं होतं हे समजून घेतलं. मला ज्या काही माझ्या मनामध्ये शंका कुशंका होत्या त्याच्याबद्दलचे प्रश्न मी त्यांना विचारले, त्याची उत्तरं ते देत होते.
दादा, आपल्या मनामध्ये शंका आहेत, तशाच महाराष्ट्राच्या मनामध्ये देखील अनेक शंका आहेत की संबंधित कंपनी टेंडर दिलं होतं, तर त्याचा सल्ला कोणी नेमका दिला, हे नौदलापर्यंत हे कॉन्ट्रॅक्टदार कोणी पोहोचवले, अनेक प्रश्न आहेत ते महाराष्ट्राच्या जनतेच्या.
त्याबद्दल संपूर्ण चौकशी त्या ठिकाणी केली जाणार आहे. चौकशीला सुरुवात त्या ठिकाणी केली गेलेली आहे. कुठलंही कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही, हे मी स्पष्टपणे आपल्याला मार्फत महाराष्ट्राला सांगू इच्छितो.
दादा, दीपक केसरकरांनी असं म्हटलंय 27 फुटी जो आहे त्याच्याऐवजी 100 फुटी पुतळा उभारू.
यातील एक आरोपी चेतन पाटील यांना कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं.
हो का, ह्या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चर्चा होईल. राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री सगळ्यांचं म्हणणं जाणून घेऊन जे ठरवतील ते अंतिम होईल.
आता या प्रकरणातील दुसरा एक मुख्य आरोपी चेतन पाटील याला कोल्हापुरात पकडलं गेलं असं एक चर्चा आहे.
मी सांगितलं ना, पोलीस डिपार्टमेंट त्यांचं काम करतं चौकशी करण्याचं. आता चौकशीमध्ये ज्यांना ज्यांना त्यांनी बोलवलं पाहिजे. जे कोणी असतील त्यांना बोलवतात, जे कोणी पसार झालेले आहेत त्यांना शोधतायत आणि त्यांना त्या ठिकाणी ताब्यामध्ये घेऊन त्यांच्याकडनं चौकशी करतात. चौकशी करणाऱ्या व्यक्ती जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट देत नाही की असं असं आहे तोपर्यंत आम्ही काय सांगणार आहे? चौकशी तर होऊन दिली पाहिजे ना.
चेतन पाटीलला ताब्यात घेतलंय.
त्या संदर्भामध्ये हे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि बाकीची लोक काम करतात. यामध्ये मी काही आपल्याला सांगू इच्छित नाही की बाबा ह्याला ताब्यात घेतलं, ताब्यात. पोलिसांना ज्या ज्या लोकांना ताब्यात घ्यायचं असेल त्या पद्धतीनं पोलीस त्यांचं काम करतील, तो त्यांचा अधिकार आहे. ते
दादा, मध्ये आंदोलन तीव्र निषेध व्यक्त करतायत, काय शिवप्रेमींना आवाहन कराल?
काय
शिवप्रेमी आंदोलन निषेध व्यक्त करतायत महाराष्ट्रामध्ये.
आम्ही त्यांना सांगितलेलं हे घडताच कामा मी तर महाराष्ट्राच्या.
तर घटनेला जबाबदार व्यक्तीला सोडणार नाही, आरोपी पळून पळून कुठे जाणार असं यावेळेस अजित पवारांनी म्हटलंय.